रात्र पंचवीसावी कथेचे नाव देवाला सारी प्रिय संध्याकाळचे चार पाच वाजण्याची वेळ होती सुट्टी होती म्हणून मी घरी गेलेलो होतो आई देवळात दर्शनाला गेली होती मी घरीच होतो देवदर्शन करून आई आली तेव्हा मी तिला विचारले आई मी जाऊ का बाहेर कमळ्या देवघराकडे नाहीतर बन्या वरवडेकरांकडे जाईल गोंधळेकरांचा बापू येथे आला तर त्याला बहुदा मी बन्याकडे आहे असे सांग जाऊ का आई म्हणाली श्याम तू जा परंतु तुला एक काम सांगते ते आधी कर बाळदादांच्या कवाडीपुढे एक महारीन बस्ती आहे म्हातारी आहे अगदी तिच्या डोक्यावरचा गोयला खाली पडला आहे तिच्या डोक्यावर द्यायला हवा आहे ती महारीन आजारी व अशक्त दिसत आहे तिच्या डोक्यावर मोडी दे व घरी ये मी तुला आंघोळ घालीन जा आई लोकांनी बघितले तर मला हसतील मला मारायला येतील काव काव करून नुसते खायला येतील मला खरे जाऊ असे मी विचारले लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे ती म्हातारी येथे किती वेळ कोणी महार येतो का म्हणून वाट पाहत बसणार मोळी विकून तिला परत दूर महारवाड्यात जायचे आहे वगैरे सांग व घरी ये अशी आई म्हणाली आईचे म्हणणे ऐकावयाचे आई एवढे मला ठाऊ मी गेलो मी जणू रस्त्याने जात आहे असे मातारीला दाखविले मी मुद्दाम तिच्यासाठी आलो आहे असे तिला वाटू नये म्हणून मी जपत होतो मी तिला विचारले का ग डोक्यावर का द्यायला हवी आहे तुझ्या मोळी मी देतो असे म्हणून मी एकीकडून मोळी उचलू लागलो नको रे दादा तुम्ही बामन कोणी पाहिलं तर मारतील मला नको रे दादा जा बाबा कोणी येईल महारवाड्यातून वरण घेऊन तो देईल डोईवर अशी ती गयावया करून विनवणी करू लागली अगं मी घरी गेल्यावर आंघोळ करीन हो खे असे म्हणून शेवटी तिच्या डोक्यावर मी मोळी चढवली अरे श्याम ती महारीन ना अरे तिला शिवलास काय एवढ्यात इंग्रजी शिकून साहेब झालाच वाटतं भाऊरावांना सांगितलंच पाहिजे श्रीधर भट कुठूनचे अकस्मात उगवले व मला बोलू लागले इतक्यात त्यांचा शब्द ऐकून शेजारच्या घरात ओसरीवर बसलेले दुसरे गृहस्थही बाहेर आले आणि शांत अगदी चेवलास तुरे काही ताळतंत्र तरी असे ते बोलू लागले मी त्यांना म्हटले मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे तसाच घरात शिरून काही घर वाटवणार नाही ही माथारी किती वेळ थांबेल काळोख होईल तिला जावं याला घरी नदीतून जायचे आहे तिला मी स्नान करणार आहे स्नानात शुद्धी हे मला माहीत आहे असे म्हणून मी तेथून गेलो मी घरी आलो आई म्हणाली त्या म्हातारीला आपल्याकडेच हाक मार कुठे लांब जाईल गोयला घेऊन पुन्हा पडायचा एखादा आपल्याकडची फाटीही सरली आहेत जा हाक मार तिला ए गोयलेवाली अगं इकडे ये मी तिला हाक मारली आमच्या कवाडातून ती आत आली आईने तिला किती निठवी भात घालायचे ते ठरवले मी कणगीतून भात काढून आणले व तिच्या पत्रात घातले आईने तिला विचारले म्हातारे आजारी का गा आहेस तू होय माय ताप लई येतो काय करताव पोटाला हवं ना असं ती म्हणाली दुपारचा भात उरलेला आहे शिळा झाला आहे देऊ का तुला आईने विचारले द्या आई देव तुमचे भले करो गरीबाचे दुनियेत कोणी नाही बघा माझं कोणीच या जगात नाही हो दिनवानी म्हातारी बोलली आईने भात पत्रावेळेवर आणला ती तो तिला दिला अंगणाच्या कडेला बसून त्या म्हातारीने तो भात खाल्ला वायच पाणी घालता दादा दा? ती मला म्हणाली पाणी आणून मी दुरून तिच्या ओंजळीवर घातले पाणी पिऊन दुवा देत ती निघून गेली चल श्याम तू आंघोळ कर आईने सांगितले आईने केळीजवळ दुरून माझ्या अंगावर पाणी घातले व सारे अंग भिजल्यावर मी दुसऱ्या दगडावर बसलो मग स्वतःच्या हाताने पाणी घेऊन मी आंघोळ केली आंघोळ करून मी घरात गेलो मी आईला म्हटले आई मागे मी खेरांकडे जेवणावर झाली ना त्या दिवशी की नाही एक गरीब मारीन मांडवाच्या दाराशी भीक मागत होती हो आम्ही मांडवात जेवत होतो पुरणपोळी खात होतो आग्रह होत होता भास्कर भास्कर भटजींना इतका आग्रह झाला की ते रागावून उठावयास लागले परंतु आपट्यांनी त्यांना बसविले परंतु बाहेरच्या त्या महारणीला कोणी काही घातले नाही ती उन्हा तळमळत होती पंक्तीत पंख्यावर पाणी घालून वारा घालीत होते वाड्याचे पाणी वाढीत होते परंतु ती गरीब भिकारीन ओरडत होती घास घाला हो दादा आई तिला घासभर अन्न पोटभर पाणी कोणी दिले नाही एवढेच नव्हे तर एक गृहस्थ मला त्यांचे नाव नाही माहीत ते मुंबईला नोकरीस असतात व पितांबर नेसलेले होते ते वाढीत होते ते एकदम मांडवा बाहेर गेले व त्या मारणीच्या अंगावर ओरडून म्हणाले लाज नाही का वाटत ग भीक मागायला यावेळी अजून जेवणीही झाली नाहीत जेवणे झाल्यावर ये पुष्टे मागायला आता ब्राह्मण जेवतायत तरी येथे ओरडत बसली तुम्ही अलीकडे माजलीत महाडी निघ का मारू वाहन फेकून असे म्हणून आई त्या पितांबरधारी मनुष्याने खरेच ग वाहन उचलली नको रे दादा नको रे मारू जाते रे दादा असे म्हणत ती निघून गेली आई हे मुंबईला इराण्याच्या हॉटेलत खातात दुसऱ्याचे जोडे पुसतात यांची या आपल्या गावात आईट व मिजास भगाची ती महारी नाही का गं म्हणाली गरिबीला कोणी नाही तेच खरे आई उद्या जर एखाद्या महाराचा मुलगा मामलेदार होऊन आला तर त्याला हे सोवळे लोक आपल्या घरी मेजवानी देतील त्याला पान सुपारी अत्तर गुलाब करतील त्याच्या गळ्यात हार घालतील आई पैसा व सत्ता यांना नमस्कार करणे हाच काग यांचा धर्म हाच काग यांचा देव हातात वाहन घेऊन त्याचा पितांबर बाटला नाही पायात पायतने घालून ही सोवळी हे मुकटे एकद, हात घेऊन खुशाल जातात परंतु ही वाहन ज्याने ह्यांना पायात घालावाव्यास दिली तो मात्र घाणेरडा त्याची सावलीही नको आई हे कसे ग हे कसले सोवळे हा का धर्म देवाला हे आवडेल का होय ग आई एक पैसा तेवढा यांचा देव आहे नाही आई म्हणाली बाळ जगात सारे पैशाला सत्तेला मान देतात हो त्या पंढरीनाथांची गोष्ट सांगतात ना सांगता ते गरीब होते तेव्हा त्यांना सारे पंड्या पंड्या म्हणून हाका मारीत परंतु पुढे ते देशावर गेले शिकले वकील झाले त्यांनी वराडात खानदेशात फावड्यांवारी पैसा मिळवला मग ते आपल्या गावात एकदा आले होते आपल्या सोमेश्वराचा त्यांनी मोठा उत्सव केला लोक त्यांना पंढरीनाथ बाबा म्हणे लाग म्हणू लागले कोणाच्या अशा घरी ते गेले होते तेथे त्यांना बसावयास पाठ देण्यात आला तो पाठ त्यांनी दूर केला व म्हणाले तात्या हा पाठ मला नाही तुम्ही दिलात माझ्या पैशाला दिलात माझ्या हातातली ही सोन्याची सलकडी या पाटावर ठेवतो मी खालीच बसतो तुम्ही पैशाला मान देता मनुष्याला मान देत नाही मनुष्याच्या हृदयातील देवाला मान देत नाही हृदयातील श्रीमंतीस मान देत नाही तुम्हाला हे पिवळे पांढरे दगड आणि त्या कागदी नोटा ह्याच पूज्य आहेत श्याम असे ते म्हणावायचे रे महारामांगांजवळ पैसे नाहीत म्हणून त्यांना आपण दूर ठेवतो हेच उद्या जर श्रीमंत झाले तर आपण महारमांग ठरू श्याम महार असो वा मांग असो सर्वांना मदत करावी घरी येऊन आंघोळ करावी कारण समाजात राहावयाचे आहे समाजाच्या निंदेला तोंड द्यावयाचे धैर्य नाही म्हणून ते पापी आहेत त्यांचा स्पर्श झाला म्हणून नव्हे पापी तर आपण सारेच आहोत खरेच पापातून कोणाची सुटका झाली आहे मी निष्पाप आहे असे छातीला हात लावून कोणाला म्हणता येईल उलट निढळाच्या घामाने प्रामाणिक श्रमाने भाकर मिळवणारे महार मांगच अधिक पुण्यवान आहेत हो की नाही गाई मी आईला विचारलं श्याम आपले ते वेठणाकडे शेत आहे ना ते खरे महारांचेच आहे मला सहारे माहीत आहे काहीतरी पूर्वी आदमन गल्ला दिला होता त्याची सवाई दिडी करून ते शेत आपण मिळविले अरे आपणच देवाघरी पापी ठरू आपणाला खाली मान घालून उभे राहावे लागले आणि लागेल हो आई खिन्न होऊन म्हणाली आई दामाजीसाठी देव विठू महार नव्हता का गं झाला महार म्हणजे घानेरडा पापी असे देवाला वाटते तर त्याने ते रूप धारण केले असते का गं मी विचारले आई म्हणाली श्याम देवाला सारेच आकार पवित्र वाटतात त्याने माशाचे रूप घेतले कासवाचे घेतले डुकराचे घेतले सिंहाचे घेतले ह्यातील अर्थ हाच की देवाला सारे आकार पवित्र आहेत देव ब्राह्मणाच्या देहात आहे माशाच्या शरीरात आहे महाराजाही आहे देव गजेंद्रासाठी धावतो घोड्यांना खाजवतो गायी चारतो त्याला खूपच्याही आवडते व शबरीही प्रिय वाटते त्याला गुह कोळी आवडतो जटायू हा पक्षी आवडतो हनुमंत हा वानर आवडतो श्याम देवाला सारी प्रिय आहेत कारण सारी त्याचीच तू माझा म्हणून मला आवडतोस तशी आपण सारी देवाची म्हणून सारी त्याला आवडतो मला आवडेल ते तू करतोस त्याप्रमाणे देवाला आवडेल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे परंतु श्याम ज्याच्या आपल्या आईबापावर बहीण भावावर प्रेम नाही तो महारावर मांगावर करील का आधी घरातील साऱ्यांवर प्रेम करा मग एकताप्रमाणे महाराच्या मुलीसही पोटाशी धरण्याचे सामर्थ्य येईल प्रेम हृदयात मावत नाहीसे झाले म्हणजे ते सर्वांकडे धावते श्याम मी तुला काय सांगणार देव सर्वत्र आहे म्हणून पुराणात सांगतात मला तरी वेडीला काय कळते तू मोठा झालास म्हणजे तुला कळेल आई मजवळ बोलता बोलता दिवे लागावयाची वेळ झाली मला कोणीतरी श्याम श्याम म्हणून बाहेर हाक मारली म्हणून मी निघून गेलो मित्रांनो आपण खोटे श्रेष्ठ खनिष्ठपणाचे वाद पोरून टाकूया समाजसेवा करणारा प्रत्येकजण पवित्र आहे हे लक्षात धरूया हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी असेच म्हणणार माझ्या भारतीया देवमुळीनुरला माझ्या भारतीया नुरला सगळा अंधार रे भारता तरी भरला सगळा अंधार रे भारता तरी भरला नाही दया स्नेह तिथे देव का असे नाही दया स्नेह तिथे देव का असे बंधुभाव न तिथे प्रभू कसावसे देव मंदिरी ना देवअंतरीना देव मंदिरी ना देवअंतरिना देव, देव तो अजिमेला माझ्या भारतीया नुरला माझ्या भारतीय देवमुळीनुरला धन्यवाद